खरोखर आम्हाला आज आनंद होत आहेत. या आजपासून दीपावलीचं शुभ पर्व सुरू होत आहेत. आजचा वसुबारस आणि माननीय आशुतोष डुंबरे सर, पोलीस आयुक्त ठाणे शहर, तसंच माननीय शशिकांत बोराटे सर, पोलीस उपायुक्त BHIWANDI, माननीय सचिन सांगळे सर आमचे वरिष्ठ अधिकारी, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर, या सर्वांच्या प्रेरणेतून की दिवाळीनिमित्त आपण लोकांना त्यांचं काही हरवलेल्या वस्तू आहेत किंवा त्यांचा काही चोरीस गेलेला मुद्देमाल आहे आपण परत करायला पाहिजे आणि सर्वसामान्यांच्या ज्या जीवनात आनंद निर्माण करायला पाहिजे. या थीमनुसार आमची जी सायबर टीम आहेत, आमचे P S I Sachin Kuchekar, तसेच आमचे अंमलदार सानप आणि मयूर राऊत या सर्वांनी चांगलं महिन्यापासून कठोर परिश्रम घेतले आणि पोलीस स्टेशनच्या आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे साठ मोबाईल जे मोबाईल जास्त हरवले पण साठ मोबाईल त्यांनी रिकवर केलेले आहेत आणि आज खरोखर ते चांगले किमती मोबाईल आहेत. कोणाचा तीस हजाराचा, चाळीस हजाराचा, एक सर्वसामान्य लोक कोण बाजारात चाललं होतं, कोण कुठं प्रवास करत असताना त्यांचा मोबाईल गाढ झाला, त्यांनी चांगला परिश्रम करून शोधलेला आहेत आणि तो आज या लोकांना देताना आनंद होत आहे. जवळपास साठ मोबाईल आम्ही आज या लोकांना देत आहोत आणि त्यांची जी मिसिंग प्रॉपर्टी आहे त्यांना परत मिळते, त्यांच्या चेहऱ्यावर पण आनंद दिसतोय. हे आमच्यासाठी एक सुखावणारा क्षण आहे. या कामासाठी निश्चितच आमची सायबर टीम यांनी खूप चांगलं मेहनत घेतलं, तसेच आमचे वरिष्ठ यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले. सर्वांचे धन्यवाद.
ताई, काय सांगणार, तुमचा मोबाईल कधी गा- गहाळ झाला होता आणि पोलिसांनी कुठून आणि कसा शोधून दिला, काय सांगाल?
माझा मोबाईल ऑगस्टमध्ये हरवला होता. माझ्या फोर व्हीलरमधून मी उतरताना तो पडला होता, माझ्या घराजवळच पडला होता रस्त्यावर. आणि मला लोकांनी खूप सांगितलं, अगं नको जाऊ तिथे, काय पोलीस लोक शोधून देणार नाही, मोबाईल मोबाईल तुझा गेलाच जमा आहे. पण मी बोलले जाऊ दे, एकदा प्रयत्न करूया, आपण पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करूया. आणि मी इथे येऊन कंप्लेंट केली आणि त्यानंतर मी एकदम शांत राहिली. पण मला पोलीस स्टेशनतून फोन आला की तुमचा मोबाईल सापडला आहे. आणि मग त्यामुळे मला खूप बरं वाटलं की पोलीस लोक आपल्या आपण दिलेल्या कंप्लेंटचा एक विचार करतात आणि आपल्याला आपला वस्तू शोधून देत आहेत. तर मी पोलिसांचं खूप आभारी आहे की त्यांनी माझा मोबाईल मला शोधून दिले.